नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत यवतमाळ येथील कापसाचे भाव. तर व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे आजचे यवतमाळ येथील कापूस भाव आलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, मीडियम क्वालिटी कापसाला 7300 ते 7400 रुपयापर्यंतचा भाव यवतमाळमध्ये कापसाला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, नंबर 1 क्वालिटी कापसाला 7450 ते 7475 रुपयांचा भाव यवतमाळमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.